दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
दापोली-मुरुड मार्गावर तरुणांची कारमधून जीवघेणी हुल्लडबाजी पाहायला मिळाली. भरधाव वेगात कार पळवत इतर पर्यटक प्रवाशांच्या जीवाशी खेळ झाल्याने अनेक प्रवाशांनी याबाबत संताप व्यक्त केला. त्याचप्रमाणे हुल्लडबाजी करणाऱ्या या बेजबाबदार पर्यटकांवर ताबडतोब कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. सध्या सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे पर्यटकांनी कोकणचे समुद्र किनारे हाऊसफुल झाले आहेत. प्रचंड गर्दी कोकणात झाल्याचे पाहायला मिळतंय. मात्र काही बेजबाबदार पर्यटकांकडून कार बेधाडकपणे चालवण्याचा प्रकार समोर आला आहे. दापोली-मुरुड मार्गावर वेडीवाकडी गाडी चालवत तरुण या गाडीच्या खिडक्यांमधून बाहेर येत कोलाहल करताना दिसून आले. ही हुल्लडबाजी अनेक पर्यटकांनी आपल्या कॅमेऱ्यात टिपली. त्यामुळे या अशा पर्यटकांवर पोलीस कारवाई करणार का, असा सवाल आता स्थानिक आणि पर्यटक नागरिकांकडून विचारला जात आहे.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.